आपण ज्या चौकात उभा आहे त्या चौकाचं नाव सोन्या मारुती चौक. माझ्या पाठीमागे जो सोन्या मारुती आहे हे आमच्या नाशिक सराफ असोसिएशनचं, नाशिक सराफ बाजाराचं आराध्य दैवत आहे. या मंदिराला साधारण 350 वर्षाचा इतिहास आहे. या मंदिराचं आणि मूर्तीचं वैशिष्ट्य असं आहे की ह्या मंदिर पहिले प्रथम दगडी मूर्ती होती आणि हे मंदिर 1954 पर्यंत जुन्या अवस्थेत होतं, जे फक्त पिंपळाच्या झाडाखाली एक मूर्ती होती. 1954 साली तत्कालीन इथल्या लोकांनी त्याचं जीर्णोद्धार केला आणि मंदिर बांधलं. ते मंदिर होतं पहिल्या मजल्यावर, साधारण 10 पायऱ्या बाजूनी चढून जायचं आणि मग मंदिर होतं. परंतु दिवसेंदिवस गर्दी वाढत गेली, त्यामुळे आम्ही 2007 साली निर्णय घेऊन मंदिर खाली आणलं आणि जीर्णोद्धार केला. जीर्णोद्धार करताना आम्हाला इतका जबरदस्त रिस्पॉन्स मिळाला की आम्ही त्या चांदीच्या दगडाच्या मूर्तीवर चांदीचं कव्हर केलं. चांदीचे कव्हर केल्यानंतर सगळ्यांची इच्छा झाली की अरे सराफ बाजाराचा मारुती आहे, सोन्याचं काहीतरी असलं पाहिजे, म्हणून मग आम्ही त्याच्यावर सोनं चढवलं. आम्ही जातीवंत कारागीर आहोत, त्यामुळे त्याच्यातलं सोन्याचा जो वर्क चढवलेला आहे तो 30.5 वर्षाचं आयुष्य असलेलं वर्क चढवलेलं आहे. या मूर्तीचं असं वैशिष्ट्य आहे की त्याच्यावर विजय मिळवून मारुतीचा हात एका हातात वर आहे, विजयी मुद्रेमध्ये आहे आणि हिंदू परंपरेनुसार जर कोणी युद्ध जिंकून आलं तर त्याचं स्वागत आणि त्याचं औक्षण महिला करत असतात, म्हणून ह्या मूर्तीला महिला दर्शन करायला येतात. सोन्या मारुती नंतर हा जो सोन्या मारुती चौक आहे याला खूप मोठी ऐतिहासिक परंपरा आहे. चारी बाजूला हेरिटेज आहे, म्हणजे आज तुमचा जो हेरिटेज वॉक आहे हा खऱ्या अर्थाने हेरिटेज वॉक आहे, कारण सराफ बाजाराच्या चारी बाजूला 3 वास्तू हेरिटेज आहे. एक सरकारवाडा, दुसरी बालाजी मंदिर आणि तिसरं सुंदर नारायण मंदिर ज्याचं काम चालू आहे. तिन्ही बाजूला हेरिटेज वास्तू आहे.